केलं की त्यांनी यावर्षी आपल्याला न मागता दिलं. मग त्यांचं एनबीटीचं ऑफिस पण पुण्यामध्ये सुरू होण्याची जागा पण दिली. आता विभागशः ते करू शकतात, पण त्यांचं ज्या प्रकाराने रिसिव्हिंग वाढलंय, काश्मीरमध्ये झाला बुक फेस्ट, दिल्लीमध्ये तर प्रचंड मोठा होता. आता विदेशात पहिला बुक फेस्ट बहुतेक एनबीटीचा दुबईला आहे बहुतेक, पण नागपूर त्यांनी स्वीकारलं.
दादा, पालकमंत्री पदाबाबत ज्या पक्षाचे आमदार जिल्ह्यात ज्या त्यांना मंत्रिपदाची संधी द्यावी असं काही ठरलंय का? कारण कोकाटे जे आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांनी असं फॉर्म्युला आहे असं म्हणतात.
नाही, असं काही फॉर्म्युला ठरलेला नाही. तो असं फॉर्म्युला ठरला असेल तुम्हाला माहित नाही, पण जनरल नॉलेजवर मी खूप चालतो की काय होऊ शकतं. तर ते जनरल नॉलेजमध्ये अशा प्रकारे संख्येवर ठरणार नाही, त्या जिल्ह्याची आवश्यकता, अनुभवी माणूस, थोडासा पॉलिटिकल बॅलन्स इम्बॅलन्स, काही पेंडिंग विषय, असे सगळे विषय घेऊन निर्णय होतो. आणि त्यामुळे पूर्वी एकच मुख्यमंत्री असायचे, आता एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री आहेत. त्या तिघांची जी त्रिमूर्ती आहे ती इतकी ब्रिलियंट आणि एक्सपिरियन्स आहे की ते निर्णय करतील.
दादा, परभणी आणि बीडची घटना जी आहे ती अतिशय संवेदनशील आहे. गृहमंत्र्यांच्या विरोधात सातत्याने महाविकास आघाडी आधी सुद्धा बोलत होती आणि आता तर परत एकदा गृहमंत्रीपद दिल्यानंतर पण आता सुरुवात पुन्हा एकदा टीकेवरनच होती.
नाही, मला असं वाटतं की दोन्ही सभागृहात, विधानसभा विधान परिषद, झालेल्या चर्चेला अतिशय स्पष्ट, साहसी, विश्वास लोकांना देणार असं उत्तर, चर्चेला जे उत्तर देतात, रिप्लाय तो माननीय देवेंद्रजी दिला आहे. त्यात कुठेही त्याने हातचं राखलेले नाही. ते असं म्हणाले की जो जो यात दोषी असेल त्या प्रत्येकाला शासन मिळेल. काल अजितदादा इमिजिएट गेले तिकडे भेटायला. त्यामुळे बरं, नुसतं रिप्लाय नव्हतं तर ऍक्शन होते ना.
पण महायुतीचं सरकार येताच राज्यातलाच एक कॅबिनेटचा मंत्री याचा आरोप सातत्याने त्यांच्यावर केला जाते, म्हणजे धनंजय मुंडेंचं नाव त्याच्यामध्ये घेतलं.
असं आहे की आपली लोकशाही इतकी त्यामुळे तिची ब्युटी अशी आहे, सुंदरता अशी आहे की कोणी कोणाला आरोप करू शकतो. आरोपातून काय होणार? माननीय देवेंद्रजी काय म्हणाले की यातला कोणावरही आरोप झालेला सिद्ध झाला तर मी कोणालाही सोडणार नाही. उगाच हवेत खडे मारण्यात काही अर्थ नाही. पण त्यामुळे सगळ्या प्रकारच्या चौकशा लावल्या, SIT लावलेली आहे, SITचा हेड IG लेवलचा माणूस गेला आहे आणि त्याच्यातून निष्पन्न होईल.
तर खाते वाटप करताना काही कसरत झालेली आहे का? म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील असेल किंवा गिरीश महाजन असेल, त्यांना एकच खातं आहे, फक्त विभागून दिलेलं आहे, असं नेमकं काय?
असं आहे की साधं एखादं मंडळ असेल तरुण मंडळ आणि गणपती उत्सव, नवरात्री उत्सव, त्यातही कामं वाटप करताना इतकंही तारेवरची कसरत करायला लागते. अध्यक्ष कोणाला म्हणायचं, उपाध्यक्ष कोणाला म्हणायचं, कोषाध्यक्ष कोणाला म्हणायचं. त्याच्यात राज्य 14 कोटीचं चालवायचं आहे, त्याच्यामध्ये कोणाला कुठलं खातं द्यायचं याचे आग्रही असतात आणि निर्णय करणारा खूप शांत डोक्याने निर्णय करावा
दादा आल्यामुळे जास्त
दादा
राहुल गांधी देखील
कसरत करावी लागते.
दादा
उद्या परभणीत येत आहेत.
हे असं
अजित दादा आल्यामुळे जास्त कसरत करावी लागते खाते वाटप.
दादा
नाही. जेव्हा जेव्हा तुमची संख्या वाढते त्यावेळेला त्या संख्या वाढीचं स्वागत केलं पाहिजे आणि संख्या वाढली की अशा प्रकारची थोडी कसरत वाढणार.
परभणीत घटना घडली त्याच्यानंतर आता राहुल गांधी देखील उद्या परभणीत येत आहेत.
दादा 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 तुम्ही
नांदेड परभणी.
म्हणून म्हटलं की मगाशचं वाक्य मी आणि मी काही वाक्य पुन्हा पुन्हा म्हणत असतो की आपल्या लोकशाहीची सुंदरता अशी आहे ज्याच्यामध्ये कोणालाही काही म्हणायला परवानगी, कोणालाही कुठे जायला परवानगी. त्यामुळे राहुल गांधी येत आहेत, ते येत आहेत.
दादा तुम्ही पालकमंत्री असताना अतिशय शांततेत पुण्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये पूर्ण पार पडला, हे तुम्ही देखील सांगितलेलं होतं.
काय पडलं, मी काय म्हटलेलं नव्हतं, काय मी काही म्हटलेलं नव्हतं.
पूर्ण शांत. बरं ठीक आहे, जिल्ह्यात तुमचं, तुम्ही पालकमंत्री जेव्हा होता तेव्हा अगदी जिल्ह्यात, आम्ही म्हणतो दादा,
थोडं असं लोडेड वाक्य नको असं तुम्ही म्हणताय.
चर्चा आहे.
चर्चा आहे, लोकांचं म्हणणं आहे, पुन्हा एकदा संधी मिळाली तर तुम्ही पालकमंत्री पद स्वीकाराल का?
माझं ठरलेलं उत्तर आहे की माझी पार्टी, माझा पक्ष, माझं नेतृत्व मला जे सांगेल ते मी स्वीकारतो आणि ते उत्तम करतो. माझ्याकडे उच्च व तंत्र शिक्षा दिलं 2.5 वर्षापूर्वी. अनेकांना वाटलं की याला साईडला टाकलं, हे तर महसूल मंत्री होते, पण ती नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीची आवश्यकता होती आणि त्याच्यामध्ये मी इतकं चांगलं काम केलं की आता देशामध्ये नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीमध्ये आपण देशात फर्स्ट आहोत.
दादा,
दादा, पण तुमचं लीड अजितदादांपेक्षा जास्त आहे आज. म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये एवढं लीड कोणाचंच नाहीये, त्यामुळे संधी
मला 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 लीड मिळाला हे चांगलं झालं. कोथरूडकरांचा त्यासाठी मी साष्टांग नमस्कार घातला पहिल्याच दिवशी संध्याकाळी साष्टांग नमस्कार घातला.
ते पण पालक त्यांची बी इच्छा आहे,
नाही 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 दादा, मुद्दा असा आहे, पब्लिक डिमांड आहे.
हा,
म्हणजे अर्थात एवढं लीड आहे त्यामुळं
मी तेच पुन्हा पुन्हा म्हणेन, त्यामुळे वेळ घालवू नका. मी तेच पुन्हा पुन्हा म्हणेन की पब्लिक डिमांडवर आमच्याकडे निर्णय होत नाही. आमचं नेतृत्व ठरवेल त्यावर निर्णय होतो. आमचं नेतृत्व जे ठरवेल ते मी अतिशय त्याचं मी सोनं करेन.
दादा, आगामी महानगरपालिका निवडणुकामध्ये,
संधी दिली मग सोनं होईल.
माझं नेतृत्व मला जे जे देईल त्याचं मी सोनं करेन.
दादा, पालिका निवडणुकामध्ये नेमकी कशी रणनीती असणार आहे? म्हणजे महाविकास आघाडी म्हणते की आम्ही एक
नाही, अजून लहान, अजून 22 जानेवारीला सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी आहे, त्याचा निकाल लागेल. आता दिसतंय असं की सुप्रीम कोर्टात निकाल आता काही होणार नाही. मग पुढे नोटिफिकेशन, मग प्रभाग रचना, मग 2011 पासून जनगणना झालेली नाही, 2100 राहिली आहे, ती होईल. असा तो एक मोठा एक्सरसाइज असल्यामुळे जानेवारी महिन्यात त्याची सुरुवात तरी व्हावी असा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे. चला
मुंबईत एका लग्न समारंभामध्ये दोन्ही ठाकरे एकत्र आले.
दोन दादांमध्ये कुठली रस्सीखेच नाही पालकमंत्री पदावर.
चांगलं चांगलं.